हाय यूट्यूब फॅमिली, बघा आज आबाळ आलं नाही ना का नाही. हो का इकडं कसं दिसतंय बघा. जनावराला टाकलंय खायला, बाकीचं ताण टाकले. आणि हो काही डाळ खराब झाली, किडे झाले ती म्हणून टाकून दिली आहे. बघा काय आमची लेकराची पद्धत अभ्यास करायची. जा उठून बसावा बाय, उठून बसून करावा अभ्यास.
माझी सवय तशीच आहे ग.
हो सवय. आंघोळ झाली? आव.
झाली.
आज कायच काम सांगितलंय?
जायचं आईचं उपटायला.
कशातलं?
सोयाबीन मधलं.
सोयाबीन मधलं काय करायचं आज जेवण?
करा काहीतरी.
तुम्हाला माझ्या गोळ्या दाखवायच्या का? मी ओढते बघा अशा गोळ्या मस्तपैकी. हो का, हे ते गोळ्या. कमेंटमध्ये करून सांगा की किचन आहे आमचं. परत बरी भात टाकला होता, परत अजून बाहेर मस्त वाटायला. आज कपडे ते सगळे धुवून टाकणार आहे. आणि हे काही
म्हणजे काय की हे याच्यात राहिले पाहिजे. आम्ही मांग म्हणजे श्रेष्ठ आहे.
हे वडायचं असतं.
आमुष्याला आमच्या घरी जर कुणी सवर्णाच्या घरी मेलं, काही झालं तर ते घरी बोलवतात वाटतं मातंग समाजाच्या माणसांना आणि जीव घालतात.
गोळी.
काहीतरी प्रथा आहे बघा, तुमच्या नांदेडमध्ये आहे का नाही मला माहित नाही, पण गावा खेड्यामध्ये असते.
दिसायले का? मला उरफाट दिसत असं.
पोळ्याला वगैरे त्यांच्या घराला तोरण बांधायला मांग लागतो.
आणि हे डब्बे आहे बघा.
घरामध्ये गोडधोड खायचं असेल तर पहिलं कुणाला खाऊ घालावं लागतं?
मांगाला.
मांगाला.
गोळ्याला.
याच्यात आमचे यांना अभिमान वाटायला
गोळ्या असतात ती वडायच्या, ह्याच्यात पावडर असते.
याच्यामध्ये आपल्याला अभिमान वाटायला, या खोट्या अहंकाराला तुम्ही बळी पडताय. तुम्ही याचा विचार करत नाहीये की तुमच्या माया बहिणीकडे बघण्याचा
हे असं गोळ्या असतात त्या. ह्याच्यानं काय होतं ते मला कमेंटमध्ये सांगा. मी वडते पण ह्याच्यात काही मला फरक म्हणजे कसं आहे आपल्याला
आता मी आहे चांगोमध्ये सध्याला.
जेव्हा त्या आपल्या छातीमध्ये हे व्हायला लागलं का, श्वास बंद चालू बंद चालू, म्हणजे कफ व्हायला लागलं का किंवा हे ओढलं ना, असं एकदम मोकळं मोकळी छाती वाटते.
आता लय थकवा होतोय मला, त्यामुळं मी लागलो बाहेर हॉटेलमधनं. चला मला म्हणे लय थंडी वाजायला मित्रांनो, आता लागली. हे सफरचंद शेती समजे सफरचंद शेतीमध्ये आपण आता टेंट लावला मस्तपैकी.
मग त्याच्यासाठी मला धुळीची, तेलाची सगळी ॲलर्जी आहे.
हे बघा एकदम. आणि आता निघालो आपण काजाकडे काजामध्ये माझ्यापासून 100 किलोमीटर लांब आहे.
हे बघा, हे नेमकं काय तेच माहिती नाही मला. जरा कमेंटमध्ये करून सांगा की हे नेमकं काय आहे.
100 ना 100 आहे. आज म्हणजे दुपारपर्यंत आपण काजामध्ये पोहोचतोय.
हे ओढते, मला बरं वाटतं बरं, पण डॉक्टरांना विचारलं, हेच काय नाही, नॉर्मल आहे म्हणले, फक्त तुम्हाला कफ झाले ना, अशी छाती मोकळी होते.
तर मी जसं काजामध्ये पोहोचलो ना, तसं मी विचार केला आपला कॅमेरा एक चेंज करायचा आहे. तर मी म्हणतोय ड्रोन घ्यायचा का Insta 360 घ्यायचा, मला कमेंट करून सांगा. तर माझं म्हणणं होतं बाबा ड्रोन घ्यायचं, कारण की लांब लांबचा शॉट आहेत ना ते ड्रोन चांगले तिथं.
सवयच लागली याची. हे गरम पाण्यानं धुवून टाकायचं.
तर मला कमेंट करून सांगा, Insta 360 घ्यावा का ड्रोन घ्यावा, कमेंट करून सांगा लवकर.
मी रोज धुते, पण त्रास घेतल्यावरच
हर हर महादेव.
हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे.
ही ओढते मी. कमेंटमध्ये करून सांगा की याच्या काय असतं नेमकं, याला काय वडल्याच्या बाद पुन्हा आपल्याला त्रास होतो का नाही, हे कमेंटमध्ये सांगा.
हे फक्त खरं बोलण्याचं धाडस राज ठाकरे करतो म्हणून ते लोकांना पकडत नसेल. घटनेमध्ये बदल करायला लागतील, वेगळं अधिवेशन घ्यायला लागेल. आणि हा फक्त मराठा समाजाचा विषय नाहीये बाबांनो, पहिले गोष्ट नीट लक्षात घ्या. हा फक्त महाराष्ट्रातल्या एका जातीचा विषय नाहीये.
तसं असं आहे मला हे आजार. तरी छातीमध्ये कधी कधी चमकतं, म्हणून जेव्हा त्रास व्हायला लागला तेव्हाच ओढते. काही कामाला जाऊ देत नाही आमचे मालक, इथंच असते कोट्यावर. हे आमचे मालक आहे ते कोट्यावर, म्हणजे हे शेड, परत हे शेत मालकाचंच आहे. मग त्यांना आज जायचं आहे हिरीकड, त्यांचं आज काम आहे. सोयाबीनमधले आयचण उपटायचे. पण हे नक्की सांगा कमेंटमध्ये, ह्याला नेमकं ह्याच्यातनं काय होते काय नाही. मी पूर्णपैकी तपासणी केली नाही, तरी डॉक्टरांनी मला सांगितले की छातीचा अजून सोनोग्राफी करायला. Okay, bye.
नमस्कार, हो शुभ सकाळ.